नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या सिडकोचं नागरी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प जे तळोजा येथील घोडचाल या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी स्वतः माजी उपमहापौर जगदीश गायकवाड साहेब असतील ते देखील आलेले आहेत. आणि योगायोगाने आम्ही पाहिलं की आता सिडकोचे जे या ठिकाणी अधिकारी असतील, पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त या वैभव विधाते साहेब हे हे देखील या ठिकाणी पाहणीसाठी आले होते, त्यांची देखील चर्चा चालू आहे. विषय असा आहे की सिडकोचं जे नागरिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे त्या ठिकाणी जागेची आता कमतरता भासायला लागलेली आहे, त्यामुळे हा प्रकल्प जवळजवळ ठप्प झालेला असा आरोप स्वतः उपमहा माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांनी केलेला आहे. त्यांनी मागणी केलेली आहे या सगळ्या बाबतीकडे लक्ष देण्याची आयुक्तांकडे. आणि आज प्रत्यक्ष या ठिकाणी आल्यानंतर नेमकं काय परिस्थिती आहे त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं म्हणजे आल्यानंतर आम्हाला शॉकच बसला की बाजूला संपूर्ण गाड्या थांबलेल्या आहेत, प्रचंड दुर्गंधी आहे, रस्त्याची अवस्था आहे, अनेक गोष्टी आहेत. भाई स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे तुम्ही हे पत्र दिलेले आहे, कोणत्या तारखेचं पत्र आहे? सात आठ दोन हजार चोवीस, बरोबर ना? सात आठ आठ दोन हजार चोवीस हे पत्र आहे. त्याच्यामध्ये पनवेल महापालिकेचे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प ठप्प असल्या कारणाचा एक त्यांनी विषय त्याच्यामध्ये आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी इतर गोष्टींची मागणी केलेली आहे. भाई, काय प्रकल्प सगळी परिस्थिती मला सांगा अगोदर.
खरं तर पनवेल महापालिकेच्या या गलथान कारभारामुळे पनवेलकरांवरती पुन्हा डेंग्यू, मलेरिया आणि पुन्हा कोविड येईल काय असा प्रश्न निर्माण होत आहे.
हो हो हो
कारण काय झालं की पनवेल मधला कचरा हा उचलला जात नाही, जो रेग्युलर उचलायला पाहिजे.
हो हो
पनवेलमध्ये आपण जर पाहिला तर पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर आम्हाला आदर्श पनवेल बोलायला आता लाज वाटायची वेळ आमच्यावर आलेली आहे.
हो हो
तर परिस्थिती काय झाली की पनवेलमध्ये जो कचरा आहे तो न सेग्रिगेशन करताना हा म्हणजे सुका कचरा आणि ओला कचरा याच्यावरती तीन कोटी रुपये खर्च महिन्याला होत आहे.
हो हो हो
यापूर्वीचा जो कॉन्ट्रॅक्टर होता तो दीड कोटी रुपयांनी करायचा आणि आत्ताचा तीन कोटी रुपये देऊन सुद्धा या ठिकाणी माती उचलली जाते.
हा
माती कचरा नाही तर डेब्रीज, याच्यामध्ये मुंबईचा जो सगळा डेब्रीज आहे तो महानगरपालिकेच्या गाड्यांमध्ये येतो.
हा
आणि इथं जी अँथोनी नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर, चांगला कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून त्याला इथं काम दिलेलं आहे, दीडशे कोटी रुपये वाढीव देऊन, म्हणजे बिलो असणाऱ्याला नाकारून हा अभाव असणाऱ्याला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि महिन्याला पनवेल महानगरपालिकेचे दीड कोटी रुपये अवांतरित जातात.
दिलाय. हम्म
शिवाय जेसीबी लावल्या, चार गाड्या एक्स्ट्रा लावल्या आणि आणतात काय त्यांचेही पैसे, म्हणजे दोन कोटी रुपयाच्या आसपास मंथली आम्हाला या पनवेलकरांना भुर्दंड भोगावा लागतो.
हम्म
आता तीन कोटी, साडेतीन, चार कोटीवर यांची बिलं जातात. आणतात काय तर या ठिकाणी फक्त कुठेतरी असलेल्या सेक्टर मधल्या पडलेल्या कचरा कुंडीमधले कचरा आणि त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के डेब्रिज म्हणजे माती असते. ही परिस्थिती आज पनवेलमध्ये ओढावलेली आहे. ऍक्च्युली अंथुले नावाचा कॉन्ट्रॅक्टर, याचं रेप्युटेशन काय तुमच्या माहितीसाठी सगळ्यांना माहिती असेल तर आपण पत्रकारांना माहीत पण घ्या. पनवेलमध्ये त्यांच्याकडे जे टिपर आहेत, जे डंपर आहेत, ज्या पद्धतीचे आपल्याला लावायला पाहिजे, जे चौदा टनाचा ते एल आर सी आहे, साठ टनाचा आहे किंवा चार टनाचा आहे, हे पनवेल शहरामध्ये घुसत नाही.
हम्म. हम्म.
प्रॉपर पनवेलमध्ये ते घुसत नसल्यामुळे आमच्या स्वच्छता कामगारांना, जे स्वच्छता दूत ज्यांना आपण म्हणतो, त्यांना स्वतः डोक्यावरून दुसऱ्याच्या दारातून कचरा आणून या डंपरमध्ये टाकावा लागतो.
हा.
म्हणजे अत्यंत घाणेरडा प्र, प्रकार या पनवेलमध्ये हा घडत आहे. आणि याला आता वाचच जर फोडायची आहे तर आता आपण बघितलं की सिडकोचे आणि महापालिकेचे अधिकारी इथं आले.
ओके, बोलायला पाहिजे.
त्यांनी खरं म्हणजे विधाते विधाते साहेबांनी मला इथंच शब्द दिला की आपण दोन तारखेपासून सेग्रिगेशन चालू करू, गांधी जयंतीच्या पासून.
हा.
तर ही आनंदाची गोष्ट आहे, मी त्यांचा त्यांना धन्यवाद देईन. पण यापूर्वी जो आपला तोटा झालेला आहे, यापूर्वी आपला तोटा होतो, याला जबाबदार कोण आहे?
हम्म.
म्हणजे आपण दोन तारखेला खरं कचरा उन्हाळी याचा वेट आणि पावसाळचा वेट जर पाहिलात तर पावसाळी खऱ्या अर्थाने कचरा बाहेर किती प्रमाणात येतो?
हम्म.
पावसाळी काय लग्न होतात का? पावसाळी काय सार्वजनिक कार्यक्रम होतात का? मग हे सगळं असताना या ठिकाणी आपण पाहिला तर वजनाचं जी पैसे, वजनावर पैसे दिले जातात, तर मुळात पावसाळी ह्या मातीचाच वजन याच्यात येतो. आता ही जरी गाडी समोर चालली बघा, त्याच्यात पन्नास टक्के सत्तर टक्के माती आहे आणि वरती या डम्पिंगचाच काढलेला कचरा आहे, जी डम्पिंगचा काढलेला कचरा आहे आणि इथे टन याला वजन करतात आणि इथंच फिरवतात पैसे.
बघा, हा.
इथल्या इथं हेरा फिर फिर हेराफेरी काहीतरी पिक्चर होता ना, तसली ही फिर हेराफेरी आहे.
तयार होतात तसं. हम्म.
आता तुम्ही हा डम्पिंग ग्राउंड बघितला, हा घोट गाववाल्यांनी ना अक्षरशः त्यांच्या मुला बालांच्या आरोग्याशी खेळतात, त्यांच्या जीवावर खेळतात घोट गावाच्या.
हम्म. आरोग्याशी खेळून हल्ली प्रचंड दुर्गंधी येते. आता कचरा असला म्हणजे दुर्गंधी येणार असं जरी पकडलं, परंतु त्याच्यामध्ये जर सॅग्रिगेशन झालं नाही, त्याचं व्यवस्थापन झालं नाही, त्याची त्याच्यामध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. पण या सगळ्याकडे दुर्लक्ष केलं जातं का, अशीच परिस्थिती या ठिकाणी उद्भवते. नेमकं बाईंची पुढे काय मागणी या संदर्भात तुमच्या मागणी काय आहे?
माझी मागणी ही आहे की पनवेलमध्ये रस्त्यावर जे झाडू कामगार करतात पनवेलमध्ये पनवेलमध्ये ते तीनशे कर्मचारी आहेत, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण आपल्या शेजारी आदरणीय नवी मुंबई महानगरपालिका गणेश नाईक साहेबांची आहे, ओके.
ओके.
त्या ठिकाणी नाईक साहेबांनी काय केलंय की या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या रोस्टरवर घेतलं, महापालिकेने एक वर्ष भरती थांबवली आणि स्थानिक भूमिपुत्र जी पोरं आहेत त्यांना त्या मुलांना ठोक मानधन म्हणजे रजिस्टरवर ओढले, एक वर्ष भरती थांबवून, आणि आता त्या मुलांना तीस ते चाळीस हजार रुपये पगार आहे.
हां. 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 हम्म.
पनवेल महानगरपालिका अशा माशा घन बनतात या कचऱ्यामुळे.
<laughs>
पनवेल महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला पण एकोणीस हजार पगार, सॅनिटरी इन्स्पेक्टरला एकोणीस हजार पगार, तिथे इंजि सिव्हिल इंजिनियरला एकोणीस हजार पगार, इथं कंठलिपिकाला एकोणीस हजार पगार, म्हणजे चाळीस तेवढाच.
माळी काम करायला पण तेवढा.
म्हणजे मला सांगा याच्यामध्ये की तफावत जी आहे, मग हे पैसे जातात कुठे? महानगरपालिका तर चाळीस हजार रुपये देते, मग
बघा ना, ते गाड्या जातात मागे दिसतात, एकच पण म्हणजे प्युअर कचरा असा दिसतच नाही.
नाही फिर हेराफेरी. मी तुम्हाला सांगितलं, फिर इथून गेली तिथूनच भरून आली बघा, त्या जेसीबीने भरून आली आणि इथं वजन केलं आणि ती परत गेली.
काय जातं काय
म्हणजे तुमच्या समोर आहे हे जे आहे, जे चाललेलं आहे घन कचरा व्यवस्थापन, हे आपल्या समोर आहे. आणि सिडकोचा तर गलथान कारभार आहेच आहे. त्यांनी ज्या पद्धतीने डम्पिंग ग्राउंड बनवायला पाहिजे, त्यांनी सांगितलं की आशिया खंडातलं एक नंबरचं डम्पिंग ग्राउंड आहे, पण तो सगळा लिकेज आहे.
हा
आमच्या गावात पाणी, बोरवेलला पाणी जातो याचा. म्हणजे हा किती पारदर्शक पद्धतीने सिडकोने बनवला आहे.
नाही, त्याच्यावर तर मुंबई त्याच्यावरती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यांच्यावर एफ I R सुद्धा दाखल केलेला आहे, मला माहिती.
नाही, यांच्या गेंडीच्या कातडीची एक टायमाला मी म्हटलं तर दुश्मन परवडेल, पण सिडको सिडको परवडणार नाही, अशी परिस्थिती या सिडकोची आहे.
हा नाही, खरं म्हणजे ना, म्हणजे असे जेव्हा प्रकल्प असतात ना, मला
हे चालूच होईल आता, आपण आलो ना, हे सगळं चालू होईल.
साहेब स्वतः पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्त देखील आलेले आहेत या ठिकाणी, मंगेश चितले साहेब, त्यांच्याकडे देखील आपल्याला जायचं.
हा हो, चितले साहेब.
खरं म्हणजे हे सगळं योगायोगाने झालेलं आहे, आम्हाला काही पूर्वकल्पना नव्हती की ह्या मंडळी या ठिकाणी येत असतात. सगळी परिस्थिती नक्की काय त्यांच्याशी देखील आपल्याला बोलायचं आहे. साहेब जायचं का आपण त्यांच्याकडे?
हो हो, हरकत नाही ना, विचारा उलट साहेबांना विचारलं पाहिजे.
चला साहेब नमस्कार. खरं म्हणजे आमचं लाईव्ह चालू आहे, परंतु हे योगायोगानं तुम्ही आलेले आम्हाला माहीत नाही, साहेब आलेले आम्हाला माहीत नाही, परंतु इथे सध्या जी परिस्थिती आहे त्या संदर्भात माहिती घेतल्यानंतर असं कळतं की दिवसभर गाड्या इथे प्रलंबित असतात. इथे सध्या जागाच नाही अजिबात डम्पिंग करायला, आणि त्याच्यातल्या त्याच्यात जागा नसल्यामुळे दररोज रांग असल्याशिवाय सॅग्रिगेशन व्यवस्थित केलं जात नाही. आणि हे संपूर्ण डम्पिंग ग्राउंडची जी परिस्थिती पाहिली ना, तर त्याच्यामध्ये निश्चितच समाधानकारक असं काम होतं असं दिसत नाही.
मी माहिती घेतो पहिल्यांदा, त्याशिवाय बाईट देणं योग्य राहणार नाही.
ओके ओके, नाही ठीक आहे, लाईव्ह चालू आहे, फक्त दोन मिनिटं माहिती घेते, एवढं तरी बोललं तरी
तुमचं चालू ठेवा तुम्ही, नाही आवश्यकता नाही त्यामध्ये. मला माहिती घेऊ द्या, नंतर मी त्याबद्दल निर्णय घेतो.
साहेब नवीनच आल्यात ना, त्यांना इथली माहिती नाही.
नाही अगदी बरोबर आहे. म्हणजे खरं म्हणजे लाईव्ह चालू आहे त्यांनाही माहीत नसेल.
प्रश्न मला प्रश्न मला व्हेरीफाय करू द्या.
ओके ओके, पण साहेबांचं असं म्हणणं की या संदर्भात मी माहिती घेतो. परत एकदा सांगतो या ठिकाणी की इथे कोणी महानगरपालिकेचे अधिकारी येणार आहेत याची आम्हालाही कल्पना नव्हती. आम्ही अचानक आलेलो आहोत आणि त्याप्रमाणे आम्हाला दिसतात की हे सगळं अचानक आलेलं आहे. स्वतः मंगेश चितले साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि या सगळ्या बाबतीत ते माहिती घेणार आहेत. तत्पूर्वी ना मला बाहेर जायचे, बाहेर किती गाड्या लागलेल्या आहेत ना ते देखील आपल्याला पाहिजे. आपण जायचं का बाहेर?
हो हो, आपण त्यासाठीच आलोय.
ओके ओके, या.
हा,
दिवसभर या ठिकाणी आहेत ना या सगळ्या गाड्या चालूच असतात आणि त्यामुळे ते ड्रायव्हर देखील कंटाळले. त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही समजा अकराला इथे म्हणजे गाडी घेऊन आलो तर ती कचऱ्याची गाडी आम्हाला त्या ठिकाणी डंप करायला तीन तीन वाजता जवळपास अशी परिस्थिती आहे. मग पुढे देखील आहे ना ती गाडी तुम्हाला दिसूनच येते, ठीक आहे, चालू झालेली पुढे.
या सगळ्या सगळ्या महानगरपालिकेच्या माती आणलेल्या या सगळ्या गाड्या, ऐकलं?
ओके ओके, बघा बघा
हा,
बर.
या ज्या सगळ्या गाड्या आहेत ना, आता जरी आपण पाहिलं तर पन्नास पंच्याहत्तर टक्के ती याच्यात माती आहे.
हं.
आता पण या गाडीत कुठल्याही गाडीवर तुम्ही चढा, कुठल्या चॅलेंजनी सांगतो
मुख्य कारण काय याचं आहे की जागा अपुरी पडलेली आहे या ठिकाणी.
नाही. जागा अपुरी का पडली तुम्हाला सांगतो. जागा अपुरी यासाठी पडली की इथं मातीच भरून आणली ना, कचरा आणला नाही, सेग्रिगेशन केलं नाही.
हा. हं. हं. व्यवस्था. हा.
सेग्रिगेशनचा अर्थ आहे की सुका कचरा वेगळा आणि वळा वेगळा.
हो.
तो पनवेल महानगरपालिका होत नाही, पैसे जातात. तरी अधिकारी सांगता आम्हाला माहिती घेऊ द्या. मग तुम्ही करताय काय?
बरं चला आपण आहे ना बघा ना कशी रांग लागलेली आहे. म्हणजे दिवसभर अशी जर रांग लागत असेल गाड्यांची, म्हणजे आता खरं म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, आता काम बंद झालेलं आहे, तरी देखील तरी देखील या ठिकाणी ना अशी गर्दी दिसते तुम्हाला.
आता काम बंद झाल्यानंतर हे माती आणायला भेटतो ना. आता याच्या कसं काम जेव्हा बंद होतात तेव्हा हे बघा मातीच्या गाड्या, आणि मातीच्या गाड्या येऊन इथेशी तुम्हाला मी सांगतो की माती भरल्यामुळे इथेशी जागा उरली नाही.
हा. हं. बरोबर.
त्यामुळे हा डम्पिंग ग्राउंड भविष्यातलं बंद करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या अधिकाऱ्यांची जी आता तारंबल उडालेली आहे की त्यांच्याही अंगलट आले सगळं की दीड हा दीड कोटीचा कॉन्ट्रॅक्ट तीन कोटीला द्यायचं.
बरं अजून एक हं. बघा ही रांग ही रांग भाई तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगतो, बऱ्याच लोकांनी ही गोष्ट माहित नाही, आता या क्षेत्रात असल्या कारणाने आमच्याकडे माहिती येत असते. एक गोष्ट अशी आलेली आहे, निदर्शन आलेली आहे की जवळपास दीडशे हेक्टर, बरं हे आठवणीनं ऐका आणि याच्यावर जागृत व्हा, जवळपास बावन्न हेक्टर सॉरी बावन्न हेक्टरची जागा या आजूबाजूची आहे ना, ही या ठिकाणी परत एकदा डम्पिंगसाठी संपादित केली जाणार आहे. त्याच्यासाठी रिझर्वेशन टाकलेलं आहे अशी माहिती मिळाली आहे. अधिकृत माझ्याकडे पेपर नाही, नवी मुंबई महानगरपालिकेकडनं अशा पद्धतीची म्हणजे मागणी करण्यात आली होती आणि त्याच्या संदर्भात नोटिफिकेशन निघालेलं असं मी ऐकतोय, माझ्या हातात मिळालं नाही.
नोटिफिकेशन
परंतु जर असा असेल तर म्हणजे तळोजा म्हणजे काय फक्त डम्पिंगसाठी ठेवलेलं आहे का? महानगरपालिकेच्या हद्दीपासून असा डम्पिंग जर प्रोजेक्ट असेल तर पंधरा किलोमीटर तेरा किलोमीटर पुढे असला पाहिजे, असा नियम आहे, असं मी सांगतोय.
शहरापासून शहरापासून
नाही महानगरपालिका, आता महानगरपालिका म्हणजे संपूर्ण शहर आलं ना, मग आता तिथनं पंधरा किलोमीटर किंवा तेरा किलोमीटर जर बाहेर असेल, ही एरियाज मुळात महानगरपालिकेमध्ये, आपण जिथे आहोत ना पनवेल महानगरपालिका एरियामध्ये.
हो शहरापासून. माईकमध्ये आवाज येत नाही वाटतं बघा, आवाज येत नाही वाटतं माईकमध्ये बघा.
हो चालेल सर, कसं काय?
चेक करा, चेक करा, चेक करा. आता आपण हे कामासाठी झालोय, बरोबर आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बोलत राहा बोलत राहा बोलत राहा. Okay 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 बोला, या या तुम्ही इकडे या, बोलत राहा.
आपल्याला या ठिकाणी या ना, आपल्याला या ठिकाणी खरं म्हणजे हा विषय जो आहे तो लोकांच्या समोर आणण्यासाठीच Prabhat Parv इथं आलेला आहे, बरोबर आहे.
हम्म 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 बरोबर आहे. हां हम्म
माझं म्हणणं आहे की या ठिकाणी आता आपण पाहिलात, आता या बाहेर वेटिंग गाड्या म्हणजे हा
हम्म नाही आपला मुद्दा राहिला पाहिजे. काय करायला बावन्न हेक्टर जर जागा ही संपादित केली जाणार डम्पिंग ग्राउंडसाठी, एवढं मोठी एरिया आहे, मग ही इथं एवढ्या चांगल्या वस्तीमध्येच का इथे लोक राहत नाही का? इथे लोक राहतात, ज्या अर्थी लोक राहतात त्या अर्थी लोकांच्या वस्तीपासून खूप अंतरावर जागा असली पाहिजे. परंतु दुर्दैवाने इथे घोट आहे, घोटचल आहे, नागझरी आहे, बाजूला उसट नाही, बुर्दुल आहे, अशी सगळी गावं या ठिकाणी असताना देखील अशा पद्धतीचे प्रकल्प येतात. ही देखील एक महत्वाची गोष्ट आहे. त्याच्याकडे लोकांना त्याच्याविषयी माहितीच नाही, त्यांची सुनावणी नाही, या सगळ्या गोष्टी होत असतात.
विषय आहे आरोग्याचा.
हं
म्हणजे या जर चार गावांनी
हं
जर ही जागा दिली नाही तर यांना जो सरकार असेल तो सरकार यांच्यावर कारवाया करेल.
हा हा हं.
लोक या अन्याय हा मोठा अन्याय आहे.
हं.
म्हणजे आपण इथं सुरक्षित नाहीये.
हो
आपण सुरक्षित काय नाही तर आपण निरोगी नाही म्हणून सुरक्षित नाही.
बरोबर आहे.
मग निरोगी राहण्याचं जर आम्हाला असेल तर हे डम्पिंग ग्राउंड आमच्याकडून बाहेर गेलं पाहिजे.
एक
मुळात पहिली गोष्ट, आता आमच्या घोटगाववाल्यांनी किंवा चालवाल्यांनी जो सहन केलाय या ठिकाणी, जो अन्याय सहन केला, काही लोकांनी पैसे घेऊन सहन केलाय, एनओसी देताना पैसे घेतले असतील, माझा आरोप आहे, घेतले की नाही ते ईश्वराला माहिती.
हं. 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 नाही ते बाई त्या काळात तुम्ही वगैरे तुम्हाला माहित असेल ना, तुम्ही झेडपी सदस्य त्यावेळेला होते का?
हा सांगतो ना, त्यावेळेला मी झेडपी सदस्याच्या अगोदर झालेला आहे.
हा नाही का अगोदर झालं.
हे बाराचा आणि दहा दहा पासूनची सुरुवात आहे.
ओके ओके
परंतु मी आज सुद्धा परवानगी दिलीच नसती आणि माझ्या जिल्ह्यात तर नाहीच नसती दिली.
नसते राईट,
परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना आपण इथं लोकल प्रतिनिधींनी किंवा लोकप्रतिनिधींनी काय केलं पाहिजे?
बरोबर बरोबर बरोबर
तिकडे घाण वास येतो, मासे जास्त येतात, त्यापेक्षा इथे बरं.
बरोबर चला ठीक आहे ठीक आहे
तर मग आम्ही काय केलं पाहिजे? तर आपण या ठिकाणी आता असताना प्रामुख्याने दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत.
हा ओके
मुळात आपल्या या घोटगावासाठी नाही तर चौऱ्याऐंशी चार गाव मिळून एकत्र यायला पाहिजेत.
बरोबर
एक बघा, हा आपल्या सगळ्या गावात नातेवाईक होते, बरोबर. एक नातेवाईक आपण पाहिला कोविडच्या काळात एक मेला तर मैतावर जाता येत नव्हता, परंतु अशी परिस्थिती या परिसरात यायला नको.
हो
आणि तुम्हाला डम्पिंग ग्राउंडच घ्यायचं आहे तर डम्पिंग ग्राउंडला तुम्ही जागा घ्या, शहराच्या बाहेर घ्या, तीस किलोमीटर लांब घ्या, जिथं गाव नसेल अशा ठिकाणी घ्या, किंवा तिथला गाव पुनः त्याचं पुनर्वसन करा आणि तिथं जागा घ्या.
बाहेर घ्या. हो हा
म्हणजे तर ती घ्या, आजूबाजूला आम्हाला इथून आमची रोगराई परत दुसऱ्याला द्यायची नाही. म्हणून याचे जे निकष आणि नियम आहेत ते महानगरपालिकेने सिडकोने पाळले पाहिजेत.
नाही नाही बरोबर आहे. हा
सिडको ही सगळ्यात सर्वात नालायक गेंड्याच्या कातड्याची ही संस्था सिडको निर्माण झाली आहे. त्यामुळे या सिडकोने विचार करता तर माझी दुसरी एक विनंती आहे, जे गणेश देशमुख आपले गेलेले आहेत, त्यांनी पनवेल महानगरपालिकेचा सगळा पसारा पाहिलेला आहे.
हा हा
तर माझी त्यांना विनंती आहे की आता तुम्हाला जी जागा घ्यायची आहे ती आपण जरा शहरी भागापासून लांब घ्या किंवा आमच्या गावांपासून तीस किलोमीटर लांब घ्या, बरोबर आहे.
हा बरोबर.
म्हणजे जेणेकरून त्याचा कुठल्याही प्रकारचा रोग आमच्या गावाला लागू नये किंवा आमचा गाववाला या ठिकाणी आजारी पडू नयेत, या सगळ्या प्रक्रिया केल्या पाहिजेत.
बरं भाई पुढे काय करणार भाई? असंच चालू राहिलं तर नक्की काय करायचं?
आता माझं म्हणणं आहे की जर असंच चालू राहिलं तर या गाड्या एक दिवशी मला येऊन पेटवाव्या लागतील.
हो
मी माझं काम तुम्हाला माहिती आहे, चोख असतो.
केसेस झाले तरी चालतील.
आता केसेस किती येतात? चव्वेचाळीस केसेस आता माझ्यावर आहेत, अजून किती चार होतील, परंतु माझ्यावरती जे केसेस होतील गाववाले तर सुधारतील ना, गाववाले तर निरोगी राहतील ना, तर त्यासाठी केसेस झाला तर काय परवा नाही आपल्याला. आणि कधीच मी ही परवा करत नाही.
ओके त्याची भीती.
आपल्याला या ठिकाणी जर सगळ्या दोन तीन गोष्टी मी तुम्हाला प्रकर्षित करून दाखवतो.
ओके
बघा, इथल्या लोकांचा पगार मागाशी सांगितल्याप्रमाणे एकोणीस हजार रुपये फक्त.
बरोबर.
इथशी
हम्म.
टायपिस्ट असू द्या, इथला सायंटिस्ट इन्स्पेक्टर असू द्या, इतर इंजिनियर असू द्या, इथं डॉक्टर, त्यांना पण एकोणीस हजार, पण पंचेचाळीस हजार जो रोस्टर प्रमाणे पैसा दिला जातो मग तो जाता कुठ जातो कुठं?
हम्म. बरोबर.
तर गणेश नाईक साहेबांनी जसं नवी मुंबईमध्ये केलेलं आहे तसं या इथल्या आपल्या कर्मचाऱ्यांच्यासाठी आपण पनवेल महापालिकेने हा मुद्दा हातात घेऊन मार्गी लावला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे ही जी आमची तीनशे जे ग्रामपंचायतीमध्ये पोरं होती त्यांना किमान एकदा चांगला न्याय मिळेल आणि कंत्राटी घेतलेली पोरं आणखी तीनशे आहेत. दुसरा तुम्हाला सांगतो की या पनवेलमध्ये एक गुरुजी नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे.
हा.
तो गुरुजी महानगरपालिका झाल्यापासून तो गुरुजीच आहे. गुरुजीचं काय मास्तर होत नाही, तो गुरुजीच राहिला आहे. त्यामुळे त्याच्याकडे तीनशे लोक काम करतात, त्या पोरांचा काय विचार, त्यांचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की हा झाला आरोग्यात पाण्याचा प्रश्न पनवेलमध्ये मोठा आहे.
हा. बरोबर.
तुम्ही आता जर तलोजावरून आला असाल तर किती वसाहत वाढली, पेंदरला किती वसाहत वाढली, तुमच्या आपल्या तुमच्या कामोठा, नौपाडा, जुई किती वसाहत वाढल्या.
सगळीकडे.
म्हणजे जिथं रेल्वे स्टेशनच्या समोर मोठ्या मोठ्या वसाहत आल्या, पण त्यांना पाणी कुठं कुठून पुरवणार? आपल्याकडे एक गाडेश्वर धरण आहे पनवेल महानगरपालिकेने घेतलेला, बरोबर आहे.
बरोबर. हा. हा.
दीडशे वर्षापूर्वीचा आपल्याकडे एक धरण आहे.
हा.
आता आपल्याकडे काय, आता आपल्याकडे एक तीनशे कोटीची एमजीपीची मगाशी सांगितलं पाईपलाईन येते. तो पाणी कुठून येतो प्यायला आपल्याला? जिथं वीज निर्मिती होते आणि त्याचा वेस्टेज पाणी आपल्याला तो प्यायला येणार आहे पनवेल. त्याच्यासाठी तीनशे कोटी खर्च झाला. पनवेल महानगरपालिकेच्या इमारतीसाठी तीनशे साडे तीनशे म्हणजे अडीचशे कोटी आता साडेतीनशे कोटीवर चालली पनवेल महानगरपालिका इमारत
बरोबर. म्हणजे हा प्रचंड खर्च सगळा आहे.
आहे. मग या सगळा खर्च जर आपण हे केला आणि डम्पिंग ग्राउंड जर चांगल्या ठिकाणी विकत घेतला तर आम्ही त्याला पाठिंबा द्यायला तयार आहोत.
हा, ही एवढी जागा मोकळी होऊन जाईल.
ही जागा आणि इथली लोक निरोगी, या लोकांना निरोगी केलं, जाग्यापेक्षा लोक निरोगी झाली पाहिजेत. कारण काय झालं की आपण जर सातत्याने विचार केला पनवेल महानगरपालिकेचा तर आपल्याला जेव्हा नगरपालिका आली तेव्हा आपल्याला आनंद वाटला, मला आनंद वाटला, म्हणजे महानगरपालिका आपली होती, हो पाठिंबा दिला ना, कारण सुखसुविधा होतील.
तुम्ही पाठिंबा दिला त्याला.
पूर्वी आमच्या गावात समजा झाडूवाला येत नव्हता, आता झाडूवाला आला, बरोबर आहे.
बरोबर.
किंवा आता आम्हाला असं वाटलं की महानगरपालिका झाल्यानंतर आमच्या ठिकाणी जी रुग्णालय आहेत ते चांगल्या पद्धतीचे होतील, प्रसूती जे गृह आहेत ते चांगले होतील, पण कुठेच वाढलं नाही, काहीच झालं नाही.
बरोबर.
आणि झाला पाण्याची वा लोक आली, लोकसंख्या आमच्याकडे आली प्रचंड, जाग्याचे भाव वाढले, ऐकलात, परंतु सुविधा वाढल्या नाही.
प्रचंड वाढली, जागेचे भाव वाढले.
म्हणून मला या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून प्रभात प्रवेश पर्वाच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की हे प्रभात पर्व आहे, हा विकाऊ नाही, त्यामुळे सगळीकडे तो टिकाऊ आहे. हा विकाऊ नसल्यामुळे टिकाऊ आहे. त्यामुळे या माध्यमातून या माझ्या समाजाच्या चौऱ्याऐंशी चार गावाला म्हणजे रायगड ठाण्यामध्ये यो माझा आवाज पोहोचवण्याचं काम या हा प्रभात पर्व करतो.
बरोबर. पोचेल.
ही व्यथा जी आहे ना ही कुणामुळे निर्माण झाली, जनतेने याच्यावर इथेशी उत्तर दिलं पाहिजे आपल्या प्रभात पर्वावर.
बरोबर.
आणि याला जर बंद करायचं असेल, जसं दिबा पाटील आंदोलन सक्सेस केलं जगदीश गायकवाड मुलं झाले ते आणि Prabhat Parv मुलं झाले.
हा.
सुरुवात यांनी केली हा का, हाच Prabhat Parv त्यांनी सुरुवात केली.
नाही पहिले
याला पण पोलिसांचा लय त्रास झालेला या माणसाला. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, चार चार वेळा डीसीपीने बोललो या माणसाला, दम दिला पण मागे हटला नाही.
बरोबर
हे आगरी का बच्चा आहे, पीछे नाही हटाय. म्हणून ही पण वस्तुस्थिती कधी मांडली पाहिजे, कधीतरी मांडली पाहिजे.
आहे, माहित असतं लोक लोकांना माहित होतं, आपण सांगत नाही ना कधी.
नाही आपण सांगायचं वेळच येत नाही का, आपलं मोठं पण नको, बरं आपलं आपलं कसं लहानपण देगा देवा आपला असं आहे.
बरोबर बरोबर राईट.
त्यामुळे या माणसाला चार वेळा डीसीपीने बोलून दम दिला. शेवटी माझी डीसीपीची भांडण झाली यांच्यासाठी. त्यांचा राईट्स आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत पाचवा स्तंभ म्हणून मीडिया हे आहे हे सांगितलं मी डीसीपीना पटवून.
अभिव्यक्ती
आर्टिकल वन सिक्स्टी नाईन प्रमाणे यांना अधिकार काय, तर मग त्यावेळेस त्यांना थोडंसं मग थोडंसं पोलीस स्टेशन बोलवायचे, हे बोलवायचे, कलंबोली बोलवायचे, कामोठे बोलवायचे, नेरूलवाले बोलवायचे, पण बोलून मागे नाही हटला.
कल बोले.
म्हणून या प्रभात पर्वासाठी खरंच तुम्हाला मी सांगतो, Prabhat Parv आहे आपल्या पाठी, आपण लढूया प्रभात पर्वासाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आज परिस्थिती खूप वेगळी या एम I D C मध्ये आहे. पनवेल महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंड नाही आहे.
हो
या सिडकोच्या डम्पिंग ग्राउंडवर आपण येतोय आणि इथलं फुल झालेलं आहे, पूर्ण माती टाकून फुल केलेलं आहे, नो सेग्रिगेशन.
आता बाई येत तर डायरेक्ट तळ्यात टाका सुरुवात केली.
हे बघ आता,
काय काय काय
तळ्यात टाकले सगळा कचरा.
काय नाव तुमचं?
सुनील भोईर, भोईरवाडा.
अहो किती गंभीर आरोप आहे. कुठल्या त्याला टाकला?
हे काय तळ्यात टाकले, वरती माती टाकली.
अरे बापरे, बघा म्हणजे
इकडनं बघा ना.
हा इथून दिसतं ना, इथून दिसतंय बघा, इकडे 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 या ना,
हे आता काय इकडे या या हे असा जर प्रकार असेल
आता यो डम्पिंग पत्रा मारल्यात.
तो पण डम्प तो पण डम्पिंग आहे का?
डम्पिंग म्हणजे त्यांना कचरा पिसायचं सांगतात ते बाहेर.
कुठल्या तळ्यात कचरा टाकला डायरेक्टली?
चला बुंदलं ते हात
हे काय टाकलंय ना.
अरे रे रे रे, एवढा भयानक प्रकार असेल असं वाटत नव्हतं, परंतु म्हणजे
आणि कसं असतं, याला मोठे चॅनल आहे ना, कधीच दाखवत नाही.
हा त्यांना माहिती नाही.
हा हे बघा, हा तलाव आहे पुढचा,
अर्धा बुंदलं ते
हा का ओके ओके.
हा पूर्ण
या याच्यामध्ये ना हा सगळा कचरा टाकायचे.
हा कचरा कचरा टाकतात, वरती माती टाकतात,
कचरा पिसून पिसून टाकला कचरा.
हा हा
कचरा टाकून वरती माती.
अरे बघा हे सगळं हे घाणीचं साम्राज्य.
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला दिसेल ना तर दहा टक्के कचरा आणि नव्वद टक्के माती.
हा हा पण इथे यांना दुर्गंधी असणार हा
आणि दुसरे जे ओपन डंपर आहेत त्याच्यात पंच्याहत्तर टक्के कचरा आहे.
ओके.
आणि आपल्या सफाई कर्मचाऱ्यांनी पंचवीस टक्के जमा केलेली जो कचरा आणि पंच्याहत्तर टक्के माती. आता हे सगळा कचरा जरी हे सांगत असतील तरी हा हा तरी हे सांगत असतील तरी अत्यंत गलथान कारभार चालू आहे.
हा हा आपण जाऊया, संपू आपण. हा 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 हा
मी या ठिकाणी चितले साहेब आलेत, त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की तुम्ही तरी लक्ष देणार आहात की नाही, नसेल तर नाही सांगा आणि देणार असेल तर जाहीर करा मीडियाच्या माध्यमातून.
हा सवाल. पण खरं म्हणजे ना त्यांनी म्हणजे विद्यार्थी साहेब असतील, चितले साहेब असतील, ते अचानक आले ही गोष्ट मान्य आहे, तरी देखील त्यांना जी माहिती असेल त्याविषयी त्यांनी भाषण करायला हरकत नव्हती,
का करत नाही ते त्यांना माहिती.
नाही का?
हे बघा, आज इथेशी फवारणी आज करतोय, हे कधीच करत नाही. विचारा या कर्मचाऱ्याने.
आता वास आले ना, अधिकारी येतात ना, आले मग त्यांना वास येईल त्यांना नाही का?
हा अधिकारी येतात म्हणून फवारणीवाला आलाय, आता विचारा काय त्याला विचारा ते कधी.
आता आमच्या भोईरवाड्याला किती त्रास आहे.
अरे बिचारा काय नोकरीवर काढतील ते Prabhat Parv असं सहज ऐकायला मिळतं सगळं तुम्हाला नाही का?
हा हा त्याला नोकरीवरून काढतील ना, का विचारू. हा हा
ते ओरिजिनल असतं ना सगळं नाही का? ही सगळी वाईट परिस्थिती. बरं तुम्ही काय काम करात का?
ड्रायव्हर कोण आहे त्याच्यामध्ये?
सगळे ड्रायव्हरच येते.
तुम्ही तुमचं काय काम आहे इथे आता?
गाडी खाली
किती वेळ लागेल? किती वेळापासून आहे तुम्ही इथे?
गाडी एक दीड घंटा झाला.
आणि आता तर काम संपलं, म्हणजे आता नाही तर सकाळी येते त्याला जास्त गर्दी असते का? खूप वेळ लागतो का? घाबरतात बिचारी, काय आता नोकरीचा विषय असतो, त्याच्यामुळे त्यांना काय त्यांना न विचारलेलं बरं.
हा, त्यांना काढून टाकतील शेट ते पलतात बघ कसे पलतात ते, दाखव दाखव कसे पलतात बघ.
बघा ना, बघा घाबरले सगळे बघा आता. बरोबर, काय त्यांना विचारत नाही आपण, मला माहिती आहे त्यांच्या नोकरीचा विषय आणि आपण कुणाच्या नोकरीवर
हा ते बघ, काय भरून आले बघा, बघा बघा वरती बघा काय भरून आलंय बघा. आणि ते चितले साहेबांना दाखवा वरती काय बघा, वरती पूर्ण खडी आहे बघा, खडी.
नाही अधिकारी बोलत नसेल तर बिचारा कामगारांना काय बोलायला लावता नाही का?
हा
हा सगळं
बघा बघा, खडी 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 भरून आले ते.
चला ठीक आहे,
आता तिथूनच कचरा उचलतात, तिथं वजन करतात, पुन्हा तिथंच नेतात.
चला आता यात काय वस्तुस्थिती आहे नक्की तुम्ही याच्याविषयी खरोखर माहिती घ्यायला पाहिजे. ही सगळी म्हणजे व्यथा ऐकल्यानंतर, तिथली सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय कांबळेसह सागर राजे, Prabhat Parv.
या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करा पहिला आत्ताच्या आत्ता, ही मागणी आहे माझी.
ओके ओके.
काय करतात बघूया आपण.
तर
त्यासाठी आता इथं आयुक्त साहेब आले आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा.
तर भाईंनी जी मागणी केली ती तुम्हाला माहीत झालेली आहे. सगळा प्रकार पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.
जा गाडी.